नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अक्षय तृतीयेला जर तुम्ही तुमच्या राशीनुसार वस्तू खरेदी केलीत ना, तर त्याचा तुम्हाला लाभच लाभ मिळेल. कारण अक्षय तृतीया हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या राशीनुसार कोणती वस्तू तुम्हाला लाभदायक ठरणार आहे ते जाणून घ्या आणि तीच वस्तू घरी आणा. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या राशीनुसार कोणती वस्तू तुम्हाला लाभदायक ठरणार आहे, कशी लाभदायक ठरणार आहे, काय काय लाभ मिळणार आहे. मित्रांनो, अक्षय तृतीयेला धातूनुसार लक्ष्मी मातेला आपल्या घरी आणण्याची प्रथा आहे. तुमच्या राशीसाठी कोणता धातू लाभदायक आहे हे जाणून घ्या आणि त्या धातूची वस्तू घरी आणा. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोनं, चांदी इत्यादी धातू खरेदी करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की या दिवशी देवीला धातूच्या रूपात घरी आणावं. सोनं अर्थात समृद्धी, तिचा आपल्या घरात कायम वास असावा आणि तिचा कधीच क्षय होऊ नये म्हणूनच या दिवशी सोनं खरेदी करण्याची प्रथा आहे. मात्र ज्योतिषशास्त्र असं सुद्धा सांगतं की सगळ्याच राशींना सोनं लाभदायक असतं असं नाही. म्हणूनच आपल्या राशीला मान मिळेल अशाच धातूची खरेदी करावी. आपल्या क्षमतेनुसार सोनं, चांदी किंवा इतर दागिने खरेदी करणं शुभ मानलं जातं. या निमित्ताने राशीनुसार धातूची खरेदी केल्यास ते तुमचं नशीब उजळू शकतं. बघूया मेष राशीसाठी कोणता धातू लाभदायक आहे. मेष राशीच्या लोकांनी तांब किंवा सोनं खरेदी करणं त्यांना लाभदायक ठरू शकतं. या राशीचा स्वामी आहे मंगळ आणि मंगळ ग्रहासाठी शुभ धातू आहे तांब. त्यामुळे तुम्हाला सोनं परवडत नसेल तर त्या व्यक्तींनी एखादी तांब्याची वस्तू जरी घरी आणली तरीसुद्धा त्यांना वर्षभर लाभच लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे वृषभ रास. या राशीचा स्वामी ग्रह आहे शुक्र आणि त्यामुळे या राशीच्या लोकांनी चांदीची वस्तू खरेदी करावी. शुक्रासाठी हिरा मुख्य मानला जातो, पण हिरा तुमच्या खिशाला परवडत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही चांदीची वस्तू खरेदी करू शकता. ती तुम्हाला निश्चितच तेवढा लाभ मिळवून देईल. मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या लोकांचा अधिपती ग्रह आहे बुध. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी पितळ्याची भांडी किंवा दागिने खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरू शकतं.
आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीचे लोक या दिवशी चांदी खरेदी करू शकता, कारण या राशीचा अधिपतीच आहे चंद्र. त्यामुळे चांदी यांना निश्चितच शुभ आणि लाभदायक ठरते. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांनी तांब किंवा सोनं दोन्हीपैकी काहीही खरेदी करावं. कन्या रास. या राशीचा अधिपती ग्रह आहे बुध. अक्षय तृतीयेच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी कांस्य खरेदी करणं शुभ राहील. निश्चितच ते त्यांना लाभ मिळवून देईल. तूळ रास. अक्षय तृतीयेच्या दिवशी तूळ राशीच्या लोकांनी चांदीची वस्तू खरेदी करावी, कारण या राशीचा सुद्धा स्वामी शुक्र आहे. वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वामी सुद्धा मंगळ आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा तांब्याची एखादी वस्तू खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक आहे. धनुरास. धनुराशीचा स्वामी आहे गुरु आणि त्यामुळे या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितळ किंवा सोनं खरेदी करावं. दोन्हीपैकी काहीही खरेदी केलं तरी त्यांना शुभच लाभ मिळणार आहे. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी लोखंडी भांडी खरेदी करावी, कारण या राशीचा स्वामी शनिदेव आहे आणि त्यांना लोखंड प्रिय आहे. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचा सुद्धा स्वामी ग्रह शनी आहे आणि म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांनी सुद्धा लोखंडाची एखादी वस्तू खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक आहे. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीचा स्वामी सुद्धा गुरु आहे आणि म्हणूनच मीन राशीच्या लोकांनी पितळ किंवा सोनं खरेदी करणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल. तेव्हा मंडळी, तुम्ही तुमच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीने एखादी वस्तू खरेदी करा आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी ती घरी आणा. त्याचा निश्चितच तुम्हाला अक्षय लाभ मिळेल, यात काही शंकाच नाही. अक्षय या शब्दाचा अर्थ होतो कधीही न संपणारा, असा लाभ तुम्हाला मिळेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक जण दान करतात. या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य मोठे आहे. असं मानलं जातं की दान केल्याने घरात सुख समृद्धी येते, त्याचबरोबर आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात आणि घरात पैसा, अन्नाची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा कृपा आपल्यावर होते. पण मग दान काय करावं? अक्षय तृतीयेला तुम्ही जवस दान केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते. शास्त्रात जवस हे कणक हे सोन्याच्या बरोबरीच मानलं गेलं आहे. त्यामुळे जवस दान केल्यानं घरात सुख समृद्धी येते. अन्नधान्यसुद्धा तुम्ही दान करू शकता. असं केल्यानं माता अन्नपूर्णेची कृपा आपल्यावर राहते.
जलदान करा. अर्थात अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी दान करणंसुद्धा शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला जलदान करणं हे फार मोठं पुण्य मानलं जातं. असं केल्यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. मंडळी, यामागे साधं विज्ञानसुद्धा आहे. अक्षय तृतीया येते उन्हाळ्यात, वैशाखामध्ये, आणि अशा वेळी अर्थातच पाणी ही माणसाची मोठी गरज असते. उन्हाळ्यात माणसाला पाण्याची गरज असते. माणसालाच नाही, पशुपक्षी प्राण्यांनासुद्धा. मग अशा वेळी आपण दुसऱ्यांसाठी पाण्याची सोय केली, स्वच्छ पाणी दुसऱ्यांना उपलब्ध करून दिलं, तर अर्थातच त्या तहानलेल्या जीवाची तहान भागवल्यानंतर जे पुण्य आपल्या पदरात पडेल त्याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. धन्यवाद.